हिंदुत्ववादी म्हणून म्हणत असतो किंवा आपल्या देशासाठी, देवासाठी आणि धर्मासाठी काहीतरी करावं अशी इच्छा असते, पण त्याचबरोबर पुरंदरचा विकास आणि एक सुशिक्षित व्यक्तिमत्व, एक कार्यक्षम नेता म्हटलं तर आमच्या डोळ्यासमोर नाव येतं ते संजयजी जगताप यांचं. त्यामुळे या नेतृत्वाला आम्ही सोडू शकत नाही. आणि एकीकडे आमची विचारसरणी वेगळी घडतीये, असं एक द्विधा मनस्थितीत आम्ही विद्यार्थी अडकलो होतो आम्ही. आणि आज खरंच फार दुग्ध शर्करायुक्त योग म्हणावा की आज आमचा सगळ्यांचा आवडता नेता हा भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि त्यामुळे आमची विचारसरणी जशी घडतीये त्या पद्धतीने आम्ही आता काम करू शकतो. आणि पुरंदरला सुद्धा पुरंदरमध्ये भाजपला सुद्धा एक कार्यक्षम, एक सुशिक्षित, एक शांतताप्रिय चेहरा भेटतो आहे. मी आज जास्त काही बोलणार नाही, फक्त सरांना आज शुभेच्छा देईन आणि एवढंच सांगेल की आम्ही कायम तुमच्यासोबत एकनिष्ठ आहोत. तुम्ही जिथे असाल तिथे आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत, कारण आम्हाला पुरंदरचा विकास करायचा आहे. आम्हाला फक्त राजकारण नको आहे, आम्हाला समाजकारण करणारा नेता हवा आहे. आणि संजय जगतापांबद्दल बोलायचं म्हटलं किंवा चंदूकाका जगतापांबद्दल जरी बोलायचं म्हटलं तर पाळदरी सारख्या जिथे अजूनपर्यंत रेंज पोहोचली नाही त्या गावामध्ये त्यांनी शिक्षण संस्था उभारली. पुरंदर तालुक्यात ठिकठिकाणी शिक्षण संस्था उभारल्या, मुलांसाठी रोजगार निर्माण केले. सहकार क्षेत्रामध्ये पुरंदर तालुक्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. आणि असा जर नेता आम्हाला मिळणार असेल तर पुढची पुरंदरचं भविष्य म्हणून आम्ही स्वतःकडे बघतो. आम्ही निश्चितच सरांच्या सोबत असू आणि कायम सरांसोबत एकनिष्ठ असू. आज फक्त सरांचा पक्षप्रवेश होत नाहीये, तर समोर बसलेला प्रत्येक जण आज भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि सरांच्या खांद्याला खांदा लावून पुरंदरच्या विकासासाठी काम करणार आहे आणि त्यामध्ये आम्ही आहोत. मी आता सध्या एवढंच बोलते आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि तेच थांबते. धन्यवाद.